सोशल मीडियावर काय दिसेल याबाबत काहीही सांगता येत नाही. रोज काही नवे व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत, जे पाहिल्यानंतर माणूस थक्क होतो. तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नियमितपणे सक्रिय असाल तर तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. सध्या एक नवीन व्हिडिओ व्हायरल होत आहे जो तुम्हाला आश्चर्यचकित करेल. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती आपल्या स्कूटरवर बसलेला दिसत आहे. त्यानेही हेल्मेट घातले आहे, पण तो आपली स्कूटर कोणत्याही रस्त्यावर चालवत नाही, तर समुद्राच्या पाण्यात चालवत आहे. समोरून येणाऱ्या लाटा त्या व्यक्तीलाही दिसतात, पण स्कूटर चालवताना तो पुढे जात असतो. यानंतर दुसरी लाट येते जी मोठी दिसते. मग ती व्यक्ती आपली स्कूटर फिरवते, पण तो समुद्रातून बाहेर येईपर्यंत अनेक लाटा त्याच्यापर्यंत पोहोचतात. दिलासा देणारी बाब म्हणजे त्याला कोणतीही इजा झालेली नाही. हा व्हिडिओ कधी आणि कुठून काढण्यात आला याबाबत कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. तसेच त्या व्यक्तीने असे का केले हे कळू शकले नाही.